गुरुवार दिनांक सहा जानेवारी रोजी तालुक्यातील वावी येथील सिद्ध योगीराज लक्ष्मण गिरीजी महाराज संजीवन समाधीस्थळी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भगवत कथा सोहळ्यास या बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी भेट देत तेथील कीर्तनकार, गायक, भजनी मंडळ आदींना मास्क सॅनिटायझरचे वाटप करण्यात आले. तसेच मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून काही पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तालुक्यातील वावी येथील सिद्ध योगीराज लक्ष्मण गिरीजी महाराज संजीवन समाधीस्थळी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद भागवत कथा सोहळ्यास बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सहकुटुंब भेट दिली व येथे सुरू असलेल्या हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज गिरी व हरिभक्त पारायण कृष्ण महाराज गिरी यांच्या कीर्तनाचा लाभ घेतला. त्यानंतर त्यांनी दोन्ही कीर्तनकार, गायक, वादन, भजनी मंडळ आदींचा मास्क, सॅनिटायझर व मिठाई देऊन सन्मान केला. सोबतच सहा जानेवारी मराठी पत्रकार दिनानिमित्त वावी येथील पत्रकार अजित देसाई, शैलेश करपे, सुधीर ओझा, उत्तम कुराडे, अक्षय गायकवाड, दत्ता जोशी आदींचा सन्मान केला. यावेळी वावी येथील आरोग्य केंद्राच्या वतीने गोळ्या व औषधांचे वाटपही करण्यात आले. या प्रसंगी दत्ता गोसावी, त्यांच्या पत्नी मीराबाई गोसावी, सागर गोसावी, माधुरी गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदींसह वावी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. एस सी एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
आज श्री क्षेत्र वावी या ठिकाणी संजीवन समाधीधन सिद्ध योगीराज सद्गुरू लक्ष्मण गिरीजी महाराज समाधी संस्थान मठ वावी या ठिकाणी सिद्ध योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज सराला भेट आणि वैकुंठवासी सद्गुरू रामगिरी महाराज वावीकर यांच्या संयुक्त पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने संपन्न होत असलेल्या एकविसाव्या वर्षाच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आमचे समाज बांधव आणि सामाजिक कार्यकर्ते आदरणीय श्रीयुत दत्तात्रयजी गोसावी बारागाव पिंपरी यांनी या ठिकाणी समस्त वारकरी भाविकांना सॅनिटायझर आणि मास्कचा मास्क वाटप केलेले आहे. त्याबद्दल संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीनं, वावी ग्रामस्थांच्या वतीनं, सद्गुरू रामगिरी महाराज सेवा संस्थांच्या वतीनं मी आमचे आदरणीय श्रीमान दत्तात्रयजी गोसावी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा या ठिकाणी अंतःकरणपूर्वक ऋणनिर्देश व्यक्त करीत आहे. पांडुरंग महाराज गिरी वावीकर.
गेल्या आठ दिवसापासून वावी येथे हरिनाम सप्ताह पांडुरंग महाराज वावीकर यांच्या इथे चालू असता कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्राथमिक आरोग्य केंद्र वावी डॉक्टर राशीनकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली इथे पॅरासिटामॉल टॅबलेट आणि खोकल्याचं औषध देण्यात आले आहे.
आज मराठी पत्रकार दिनानिमित्त सिन्नर येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ गोसावी, छायाचित्रकार दत्ता जोशी व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमच्या घरी, आमच्या गावी येऊन आमचा जो हृदय सत्कार केला पत्रकार दिनानिमित्त, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. पत्रकार हा लोकशाहीमध्ये तिसरा स्तंभ मानला जातो आणि दत्ताभाऊंसारखे सामाजिक कार्यकर्ते ज्यावेळेस आम्हाला पाठबळ देतात, प्रोत्साहन देतात, तेच आमच्यासाठी समाजाकडून मिळालेलं देणं आहे असं आम्ही मानतो.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून दत्ताभाऊ गोसावी, अक्षय भाऊ व दत्ताभाऊ जोशी यांनी वावीला येऊन जे सत्कार केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो व पत्रकार दिनाच्या त्यांनाही शुभेच्छा देतो.
नाही, तो सिंगल घेतोय तो.
माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार
अंगीकार तुका म्हणे.
सापडविले वाटे जाता गंगा स्नान.
टाळी टाळी टाळी, खाली बसलेले टाळी वाजवा. वा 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 वा, क्या बात है. झाली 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 रे.